हाय, नमस्कार. मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज निमित्त मात्र तसं खास आहे, जे गाणं 2 महिने सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे, रील्सच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, शॉर्ट्सच्या माध्यमातून, नखरेवाली गाणं. आणि फायनली नखरेवालीने 34 मिलियन क्रॉस केले. Guys, big deal. आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहेत प्रशांत दादा, सोनाली ताई आणि रोहित दादा. खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. सगळ्यात पहिलं तर कसे आहात?
मस्त, तू कसा आहेस?
मी पण एकदम मजेत आहे आणि गाण्यावरती ग्रूम करतोय, सगळे वाईब खातोय. अख्खा महाराष्ट्र काय म्हणायला ग्लोबली व्हायरल झालाय, अख्खा देश म्हणायला हरकत नाही. सगळेच खूप मज्जा करतात या गाण्यावरती. काय सांगाल, आज एकदम खास क्षण आहे आपल्या सगळ्यांसाठीच. नखरेवाल्यांनी फायनली 34 मिलियन, खूप मोठी बिग डील आहे. काय सांगशील प्रशांत दादा?
बिग डील तर आहेच, कारण मराठी गाण्याला एवढं प्रेम मिळणं, त्यात ते ग्लोबली हा शब्द जेव्हा जॉईन होतो ना, तिथे तो आनंद आहे.
Yes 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 yes
कारण व्ह्यूज तर आधी सुद्धा मिळत आहेत, म्हणजे व्ह्यूजचा काही इश्यू नाहीये, बट ग्लोबली ट्रेंड करणं गाणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि लकीली गुलाबी साडी आणि नखरेवाली या दोन गाण्यांना तो प्रेम मिळते ऑडियन्सचं की ग्लोबली आता ते ट्रेंड करताय. आणि नखरेवालीबद्दल सांगायचं तर आम्ही अपेक्षा केली नव्हती. कोणताही क्रिएटर, मला वाटतं इंडिपेंडेंटमध्ये तरी आम्ही तेवढी अपेक्षा, हा गाणं चालेल किंवा हा आवडेल लोकांना, ग्लोबली चालेल एवढा विचार कोणी केलेला नाहीये.
हा.
पण आता मला वाटते हे 2-3 गाण्यांनंतर लोक बोलतील की हा अभी अभी ग्लोबली पण आपण जाऊ शकतो. सो आनंद आहे. आधी पण गाण्यांना 100 मिलियन क्रॉस झालेले आहेत. नंबर 1 ट्रेंड आधी सुद्धा केलेला आहे.
Yes yes yes
माझी बायको नंबर 1 ट्रेंड केलं होतं. आपली यारी वॉज ट्रेंडिंग. बट आताच्या सध्याच्या काळामध्ये जेवढं सोशल मीडिया मोठं झालेलं आहे, तेव्हा तेवढा प्लॅटफॉर्म नव्हता, तेव्हा रील्स वगैरे पण नव्हते, काही नव्हतं.
बरोबर.
आता खूप मोठं झालेलं आहे प्लॅटफॉर्म, त्याच्यामध्ये आता ग्लोबली ट्रेंड करणं थोडंसं कठीण आहे आणि त्यात नखरेवाली झाला, सो आनंद आहे खूप.
आणि खरं तर आता तू ही ऐकून घ्यायची सवय केली पाहिजेस, कारण का प्रत्येक गाणं ग्लोबली ट्रेंड जायला आता काही म्हणजे चान्स आहेच पुढे या सगळ्या बाबतीत.
प्रत्येक मराठी गाणं गेलं पाहिजे.
Yes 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 कमाल.
येस, प्रत्येक मराठी गाणं, फिल्मी, नॉन फिल्मी, सगळे.
ओके, सोनाली ताई, तू काय सांगशील एकंदरीत ज्या गाण्याला तुझा आवाज लाभलाय आणि जे गाणं आता घराघरात वाजतंय, हळदीमध्ये वाजतंय, पार्टीजमध्ये वाजतंय, सगळीकडे लगीन घाईमध्ये तर वाजलंच पाहिजे असं गाणं आहे आपलं, काय सांगशील या सगळ्या जर्नी बाबत?
खूप छान वाटतंय. पहिले तर खूप ब्लेस्ड फील होतं जेव्हा अशी गाणी आपल्याकडे येतात गायला. आणि नखरेवाली जेव्हा गाणं बनत होतं तेव्हापासूनच आम्ही गाण्यावर वाईब करायला सुरुवात केलेली होती पूर्ण टीमने. आणि त्याच्यानंतर मग गाण्याची प्रोसेस सुरू झाली आणि दादाने ठरवलं की हे गाणं आपण चॅनलसाठी करतोय. सो I think तो बेस्ट डिसिजन होता नखरेवाली गाणं चॅनलसाठी करणं. आणि जसं दादा नेहमी म्हणतो, 5 मार्च ही आमची स्पेशल डेट आहे आणि दरवर्षी छान छान गाणी 5 मार्चला घेऊन येत असतो. या वर्षीचं नखरेवाली गाणं जे आहे तेही आता ते ग्लोबली ट्रेंड करते. सो हे खूप छान वाटतंय आणि मजा येते जेव्हा आपल्याला कळतं की ऑडियन्सपर्यंत आपलं गाणं पोचतोय, आपला आवाज पोचतोय आणि सगळ्यांना ते आवडतंय, सगळे त्याला भरभरून प्रेम देतात. आणि येस, हे प्रेम असंच राहू द्या.
येस, आणि रोहित दादा बरोबर, रोहित दादा पण आहे आपल्यासोबत.
अजून.
खरं तर आज हे सांगायला हरकत नाही, सुरांच्या मैफिलीचं त्रिकूट माझ्या बाजूला बसलाय. प्रशांत दादाला आणि सोनाली ताईला तर आपण बघत असतो, पण आज रोहित दादा त्यांच्या बरोबर. कसा होता हा सगळा एकंदरीत एक्सपिरियन्स? आणि ज्या गाण्याला तुझा देखील आवाज लागलाय ते गाणं 34 मिलियन म्हणजे घराघरात पोहोचलंय, देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये वाजतंय. काय सांगशील या सगळ्याबाबत?
फारच भारी वाटतंय आणि मला असं वाटतं अज्ञानात सुख असतं माणसाला. सो मी फार काय सोशल मीडियावाला माणूस नाहीये. माझं इन्स्टा किंवा असं माझं असं खूप आधीपासून मला जेन्युनली असं वाटायचं की सोशल मीडिया हे सोशल तेवढंच करायला पाहिजे, त्यापेक्षा जास्त नाही करायला पाहिजे.
ओके.
कारण
हा हा हा.
म्हणजे we are not someone who is gonna make dance reels or something like that. कारण आम्ही त्या बाबतीत ऑकवर्ड फील करतो जरासे. तो मी सोशल मीडिया फार असं कमी बघायचो. मला नखरेवाली नंतर मला सोशल मीडिया काय करू शकतं याची एक जराशी एक छोटीशी जाणीव झाली की अच्छा, अरे बापरे, एवढं हे होतंय, एवढं व्हायरल होतंय गाणं किंवा एवढं पोचतंय लोकांपर्यंत.
हा हा हा.
आणि मी एक सांगू, माझ्याबरोबर हे पहिल्यांदा घडतंय.
हा हा.
सो ना मला एका एका पॉइंटला स्वतःला कंटाळा आला होता. मी प्रत्येक वेळेला माझा फोन उघडायचो ना, मराठमोळे मराठमोळे एवढंच चालू आहे. सो त्या एका एका पॉइंट नंतर ना माझंच असं झालं की अरे बापरे, हे अच्छा ओके, हे एवढं लोकांपर्यंत पोहोचतंय, एवढं लोकांना आवडतंय. प्लस मध्ये मी जेवढे काही आता नखरेवाली नंतर मी जेवढे काही लाईव्ह कॉन्सर्ट केले, I had to sing Nakhrewali because खालनं ऑडियन्स ओरडून ओरडून थकलं की नाही नाही, नखरेवाली पाहिजे, नखरेवाली पाहिजे.
हा हा.
सो आम्ही परत नवीन लाईव्ह साठी नखरेवाली काय करू शकतो काय नाही. सो माझ्या बँडनी पण आम्ही प्रयत्न करून काय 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 लाईव्ह परफॉर्म केलंय. सो मला असं वाटतं की एका गाण्याच्या मला जास्त गाणं व्हायरल झालंय यापेक्षा जास्त आनंद मला या गोष्टीचा आहे ना की एका गाण्यामुळे किंवा एका single musical thing can change your entire life or the entire course of your life that you have set for yourself.
Yes. Right.
So त्यामुळे एकतर thanks to the entire team of Prashant Nagti and आमचे जे व्हिडिओग्राफर्स होते किंवा सगळे ब्रिलियंट ऍक्टर्स की इंडिपेंडंट म्युझिकला जिवंत ठेवण्याबद्दल सर्वात पहिले तर धन्यवाद त्यासाठी. दुसरी गोष्ट, thanks for believing in independent music. कारण मला असं वाटतं आपण जुन्या काळापासून जेव्हा बघतो ना तेव्हा Indian classical मैफिली are independent music.
Yes yes yes
That is nothing more than that. म्हणजे तुम्हाला मैफलमध्ये जेव्हा तुम्ही एखादी मैफल ऐकता तेव्हा तुम्ही एखादं नवीन गाणं ऐकता किंवा नवीन राग तुम्हाला माहिती असेल, पण ती बंदिश जो कोणी गायक गायिका तिथे सादर करणार आहे ती वेगळी आहे.
हां हां
ती तुमच्यासाठी प्रत्येक वेळेला वेगळी आहे आणि ती इंडिपेंडेंटली ती लोक त्या वेळेला तुमच्यासाठी करत आहेत. सो प्रत्येक वेळेसचं गाणं रंगण्याची जी मजा आहे किंवा प्रत्येक वेळेसचं गाणं केल्यानंतर ते गाणं लोकांपर्यंत पोहोचण्याची जी मजा आहे ना, ती मजा ह्यातच आहे की तुम्ही फार विचार न करता let music flow. मला नेहमी असं वाटतं, I have always told many friends of mine who जे माझ्याबरोबर काम करतात की this is what I feel, that if music is a river, then you should not be standing there as a dam.
Yes.
Just stand there and let it flow through you. कारण तुम्ही जर ते थांबवून ग्रॅब करण्याचा प्रयत्न केलात ना, तर एका साईडने धरण फुटणार आणि ते निघून जाणार, ज्याच्यामध्ये इगो, माज या सगळ्या गोष्टी तुम्हाला अफेक्ट करतात.
निघून जाणार, बरोबर.
जर तुम्ही ती गोष्ट फ्लो होऊ दिलीत ना तुमच्या थ्रू, तर तुम्हाला ह्या गोष्टी नाही फरक पडत. म्हणजे it is like having a filter of doing just music and nothing else than that.
Yes
So and I am so glad की people who are making 110% pure music are doing good things and getting good things.
Yes.
So I guess that is the biggest thing right now.
Okay, आपल्या बोलण्यातून खूप एक छान संदेश देऊन गेलाय रोहित दादा. बरं, मला प्रशांत दादाला विचारायचं आहे की कुठलंही गाणं ज्यावेळेस आपण करायचं ठरवतो तर त्यामागे काहीतरी आपला एक बिहाइंड the story असते किंवा आपलं बॅकअप माइंड काहीतरी चाललेलं असतं की अरे ह्या गाण्यामध्ये मला ह्या गोष्टी दाखवायच्या आहेत किंवा ह्या गाण्यातून मला हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, ह्या गाण्याची जर्नी ही अशीच असली पाहिजे. तर ती एक गोष्ट तू ह्या गाण्याबाबत काय ठरवलेलीस आणि कसं या सगळ्यांना अप्रोच करायचं ठरवलं? जसं निक झालं, रितेश झाला, सोनालीताई झाली, रोहित दादा झाला, अनुश्री, अंकिता, कशी सगळी कास्ट अँड क्रू तू जमवून आणलेस?
आधी गाण्याचं असं काही ठरलं नव्हतं, कारण अगेन इंडिपेंडेंट म्युझिक आम्ही खूप आनंदी आहोत. जेव्हा फिल्मसाठी जेव्हा करतो तेव्हा वेगळ्या पद्धतीने प्रोसेस असते, एखादी कॉन्सेप्ट असते, स्क्रीन प्ले असतो, त्या पद्धतीने लिहावं लागतं. इथे आम्ही इंडिपेंडेंट आहोत, त्यामुळे त्या क्षणाला जे सुचेल ते गाण्यात उतरतं. त्यामुळे ते जी हुकलाईन सुचली, मराठमोळी थोडीशी साधी भोळी, आणि त्या हुकलाईन नंतर पूर्ण गाणं कंपोज झालं. कॉन्सेप्ट सुचली गाणं लिहिता लिहिता, कंपोज करता करता, आणि मग आर्टिस्ट ठरलेला. आधी तरी अनिक कन्फर्म होता गाण्यामध्ये, कारण अनिकच्या वाढदिवसाला म्हणजे 5 मार्चला मी गाणं टाकतो, तर जसा सगळे म्हणाले 5 मार्चला टाकलेलं गाणं हिट होतं, असं नाहीये, इतर पण हिट होतात. नाहीतर रोहित बोलेल आपण फक्त 5 मला पुढे गाऊन घ्यायचं त्याच्याकडून, नाहीतर तो बोलेल 5 मार्चला रिलीज करणारच गाईन मी, पण नाही, तर ते 5 मार्च होतं, त्या स्पेशल असतं, त्यामुळे तर
18 नोव्हेंबरलाही एखादं गाणं रिलीज करू कधीतरी, माझा वाढदिवस असतो, बघूया काय घडतंय.
नक्की नक्की. नाही, आणि 5 मार्चला त्यामुळे ते निघ होता आणि अचानक ठरलं नखरेवाली गाणं बनता बनता असं ठरलं, ज्या पद्धतीने ते रेकॉर्ड झालं आणि ज्या पद्धतीने त्याची एनर्जी होती, उसमें और एनर्जी डालते. आता रितेशमध्ये एवढी एनर्जी आहे ना, सुपर टॅलेंटेड, तो डान्सर छान आहे आणि त्याच्यात जेवढी एनर्जी आहे ना, तर बापरे, ती आणि ती वाईब येते, पास होते ती.
येते, हा बरोबर.
त्याच्यामुळे असं वाटलं की रितेशला पण घ्यावं, त्यामुळे त्यांना दोघांना अप्रोच केलं, ते जवळचे असल्यामुळे. आणि मग मुलींचा शोध सुरू झाला. मग अंकिताला, बट ऑब्वियस आहे ती झुमका या गाण्यामध्ये निक सोबत आम्ही तिला पेअर केली होती.
हा हा
आणि मग अनुश्री सोबत माझं पहिलं गाणं आहे. अनुश्री सोबत सुद्धा खूप दिवसापासून काम करायचं होतं, मग अनुश्रीला झालं. आणि यांचं तर मी प्रोसेस सांगितलेली आहे की मला रोहित सोबत आधीपासून काम करायचं होतं आणि त्यामुळे थोडंसं हा वेळ या गाण्याच्या निमित्ताने ते सक्सेसफुल झालं, त्यामुळे खूप आनंद आहे.
येस.
याच्या आधी सुद्धा एक गाण्यामध्ये मी प्लॅन करत होतो, बट ते तेवढं हिट नाही झालंय. लकीली वेळ लागला आणि लकीली नखरेवालीसाठी त्याच्या आधी सुद्धा मी प्लॅन केलं होतं त्याला, त्याच्यासोबत हे गाणं करूया, but I am very happy. नाही, मी नाव नाही सांगत, कारण तो सिंगर, त्या सिंगरला वाईट वाटेल कदाचित, <laughs> कारण he was the first choice for that song. पण आता नखरेवालीसाठी हा फर्स्ट आणि लास्ट चॉईस होता, त्यामुळे असं काही आनंद आहे त्या गोष्टीचा. ऑप्शनच नव्हता. जेव्हा गाणं बनत होतं ना, तेव्हा संकेत आणि मी जेव्हा संकेत जेव्हा अरेंज करत होता, तेव्हा संकेत आणि माझं ठरलेलं की हाच असेल सिंगर रोहित म्हणून. आणि इव्हन आमचं पुढचं एक गाणं आहे जे करता करताच ठरलं की तोच गाणार आहे ते.
हा हा हा.
सो ते अशा पद्धतीने असतं. जेव्हा आम्ही कंपोज करतो, मी या संकेत स्पेशली काम करतो ना, ते आम्हाला कळतं जेव्हा हे गाणं जेव्हा आपण बनवतोय, अरे या सिंगरला हे जबरदस्त जाईल, त्याच्या हिशोबाने मग त्याचा फर्स्ट अँड लास्ट चॉईस तो होता.
बरं सोनाली ताई, ज्यावेळेस आपल्याला कळलं तुला की परत एक प्रशांत दादा बरोबर एक काम करायचं आणि एक असं गाणं गायचंय, त्यावेळेस नेमकी काय फिलिंग होती आणि किती एक्साइटमेंट होती? कारण का तुमची या हा नाही हा, कारण का ह्या आधीची पण तू गाणी गाऊन घेतलेस आणि खूप चांगली झाली, ती पण व्हायरल झाले, त्या तुलनेने हे खूप जास्त व्हायरल झालंय.
आता फिलिंगच नसेल ना, कारण मी प्रत्येक गाणं गाते.
काय वाटतं आता आणि किती एक्साइटमेंट होती त्यावेळेस?
जेव्हा गाणं दादाने सांगितलं की तू गा.
हा, आणि त्यावेळेसची एक्साइटमेंट आणि आताची एक्साइटमेंट, आज आपण बसलो इकडे, पाठी बोर्ड आहे 33 मिलियन क्रॉस केल्याचा.
<laughs>
मला असं वाटतं सोनालीच्या घरात देव्हाऱ्यामध्ये सगळ्यांच्या फोटो बरोबर एक प्रशांत दादाचा पण फोटो असेल की हा एक माणूस आहे याची गाणी करत करत मी आजपर्यंत आहे इकडे.
खरंय.
कारण मला सोनाचा आवाज I knew or I know because Prashant Nagti, कारण प्रत्येक प्रोजेक्टमध्ये शी सिंग्स.
हम्म. हा हा
Now I am telling you this side of the story.
Yes.
इकडच्या आमच्या इकडे साईडच्या फिमेल सिंगर्स ना खूप अशा जेलेस आहेत की अरे, प्रत्येक गाणं कसं काय यार, एखादं तरी गाणं वगैरे मिळायला पाहिजे ना, आपण वेगळं काय. पण the fun fact is की तिने इतकी गाणी गायली आहेत ना आणि त्या प्रत्येक गाण्यामध्ये, सो इनिशियली जेव्हा मी तिचा आवाज ऐकायचो तेव्हा मला असं वाटायचं की अरे यार, ही तिकडची कुठली तरी एक फोक सिंगर असणार आहे जिला या पद्धतीचं गाणं फार भारी जमतंय. नंतर मग मी एक दिवस तिचा तो एक व्हायरल झालेला व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये रितेशचे इतके भीषण एक्सप्रेशन आहेत.
आफरी आफरी.
आफरी आफरीचा. आणि माझं असं झालं की यार, ही हेही गाते म्हणजे ही ट्रेंड प्रॉपर सिंगर आहे. आणि नंतर हळूहळू जेव्हा तिची सगळी एक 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 गाणी येत गेली ना, तेव्हा माझ्या सकट entire Maharashtra, entire India got to know that she is not just some singer who got famous. She is very talented. She has worked hard for whatever she is getting right now. And I guess है तो है. तो मतलब अब है टैलेंटेड लड़की तो है talented यार.
Butterflies. मला सांगायला तेच मला म्हणायचं की टॅलेंटेड सगळे सिंगर्स आहेत. आपण मराठीमध्ये एवढे टॅलेंटेड सिंगर्स आहेत ना, हे दोघं तर आहेत, खूप सारे अजून, पण मराठी सिंगर्सना ना आता सोशल मीडियावरती तू पाहिलंस, जेवढं मराठी ऑडियन्स सुद्धा हिंदी सिंगर्सना फॉलो करते, त्यांच्या मागे वेडी असते, त्यांच्या कॉन्सर्ट्सना वेडी असते. आम्ही पण असतो बेसिकली, डेफिनेटली. म्हणजे अरिजित सिंगच्या कॉन्सर्टला कोणाला जायला नाही आवडणार? सो सगळ्यांना त्यांना फॉलो पण केलं जातं. मला असं वाटतं मराठी, जसं तो म्हणाला की सोशल मीडियापासून आम्ही थोडंसं लांब राहण्याचा प्रयत्न करतो, पण मला वाटते आता ती वेळ आली आहे की मराठी सिंगर्सने सोशल मीडिया थ्रू जायला पाहिजे, कॉन्सर्ट्स केलं पाहिजे. आणि जसं याचं तू जर तू इंडियन आयडल मध्ये परफॉर्मन्स बघितले, he is true performer. तो एंगेज करू शकतो ऑडियन्सला.
कम्प्लीट.
स्पेशली जेव्हा मी त्याला हे याच्यामध्ये, कारण तेव्हा तर तो लहान होता जेव्हा तो लिटिल चॅम्प मध्ये होता, बट जेव्हा तिथे मी पाहिलं ना, तो एंगेज करू शकतो ऑडियन्सला. मग अशा परफॉर्मर सिंगर्सना सुद्धा तेवढंच प्रेम मिळालं पाहिजे सोशल मीडियावर, त्यांचेही फॉलोअर्स वाढले पाहिजेत. कारण आजकाल फॉलोअर्स सगळं नसतं, बट जर तुम्ही फॉलोअर्सने कोणाचं फेम जर काउंट करताय तर मग सिंगर्सना का मागे ठेवताय?
Yes.
तुम्ही त्यांचे गाणी सुपरहिट डुपरहिट जी गाणी आहेत, ऍक्टर्सना तुम्ही भरभरून फॉलो करता, बट ज्यांच्या आवाजामुळे ते झाले, जे हिंदीमध्ये नाही होत, हिंदीमध्ये सिंगर जे आता जे एखादं गाणं हिट झालं तर त्याचे फॉलोअर्स किती वाढतात? कोणताही आता ते रितू दुबा, ते रितू वगैरे, त्यांचं लगेच फॉलोअर्स वाढले. सो हे मराठीमध्ये झालं पाहिजे. सो मराठी ऑडियन्स जेवढे ऐकते, अप्रिशिएट करा यार.
अप्रिशिएट.
एवढे टॅलेंटेड सगळे आहोत आम्ही सगळेच, म्हणजे सगळेच सिंगर. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की आम्ही इकडे बसलेलो, कोणत्याही मराठी सिंगरला तेवढं सोशल मीडियावरती प्रेम दिलं जात नाही. म्हणजे प्रेम मिळतं, बट ते त्यांचे एकदम कट्टरवाले फॅन्स असतात, ते आम्हाला फॉलो करतात.
किंवा गाण्यापुरतं, म्हणजे एखादं गाणं आलं तर त्या गाण्याला भरभरून प्रेम मिळतं, तेवढं नाव होतं सिंगरचं, बट त्या पलीकडे त्यांनी काय कामं केली ती सुद्धा रेकग्नाइज करा.
ते व्हायला पाहिजे. प्लीज तेवढं सिंगरसाठी करा, म्युझिशियनसाठी करा.
ओके, आपला मेन प्रश्न, एक्साइटमेंट.
सो ॲक्च्युली दादाची आणि माझी सुरुवातच सोबत झाली असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे पहिलं हिट वगैरे.
हां हां हां
सो तेव्हापासून बरीच गाणी मी दादासाठी गायली आणि then comes नखरेवाली आता.
हम्म.
सो नखरेवाली म्हणजे जेव्हा तो कुठलंही गाणं बनवतो ना, तेव्हा वाटतं अरे कसलं गाणं बनवलं यार, काय सुंदर लिहितो, किती सुंदर कंपोज करतो. आणि खूप म्हणजे ते अगदी मन जिंकून जातं ते गाणं जेव्हा ते गाणं बनतं तेव्हाच. सो तेव्हा नेहमी असं असतं की स्क्रॅच मी गाते, कारण सगळं प्रोजेक्ट जो असतो तो म्हणजे फक्त असं नाही की मी सिंगर आहे म्हणून आम्ही सोबत आहोत किंवा काम करतो एकत्र म्हणून, बट ऑलवेज कुठलाही प्रोजेक्ट असेल तो मी गाते किंवा नाही गाते, बट त्यात आमची इन्व्हॉल्वमेंट असते. आम्ही एक फॅमिली आहोत.
हां हां
म्हणजे तो माझ्याकडून गाऊन घेतो किंवा आम्ही एकत्र काम करतो, त्या पलीकडे आम्ही एक फॅमिली आहोत. सो जो प्रोजेक्ट तयार होत असतो, जेव्हा जन्म होत असतो त्या गाण्याचा, अगदी तेव्हापासून ते गाणं कानावर असतं. सो नखरेवाली सुद्धा तसंच माझ्या कानावर होतं आणि तेव्हापासून वाटत होतं की अरे, आणि दादाचे चॅनल्स आहे शिवाय, सो असं होतं की अरे हे गाणं मला गायला मिळावं आणि लकीली ते मी गायले. त्यानंतर रोहितने त्या गाण्याला चार चांद लावले. सो तेव्हाची एक्साइटमेंट तर भन्नाटच होती आणि रोहितने इतकं सुंदर गायलेलं गाणं. सो असं होतं की ओके, आता मलाही कुठेतरी ते मॅच करायचंय. आणि त्यानंतर जो ऑडिओ जो आउटपुट आला तर त्यानंतर हे लोक शूटला गेले. मग शूट झाल्यानंतर हे म्हणाले शूट खूप छान झालंय आणि फायनली रिलीज डे. आणि मग तेव्हापासून जे ऑडियन्स प्रेम देत आहेत गाण्याला, so we are really overwhelmed आणि खूप छान वाटतंय, खूप ग्रेटफुल फील करतोय की आपलं गाणं ग्लोबली हिट होतंय. सो एक्साइटमेंट तेव्हाही खूप होती, पण आता ऑब्व्हियसली खूप जास्त आनंद आहे या गोष्टीचा की गाणं पोहोचतंय सगळ्यांपर्यंत, गाण्याला खूप प्रेम मिळतंय. तू म्हणालास तसं ग्लोबली हिट होतंय आपलं मराठी गाणं. सो छान वाटतंय, खूप अभिमान वाटतो.
ओके. आपलं कुठलंही एखादं गाणं आलं ना, तर प्रेक्षक त्याच्यावरती प्रेम वेगवेगळ्या गोष्टीतून दाखवतात, जसं की रील्स करून झालं, शेअर करून झालं, सेव्ह करून झालं किंवा कमेंट्स. तर आपल्या कुठल्याही कलाकारासाठी प्रेक्षकांची दाद ही फार महत्त्वाची असते. तर आपल्या सोशल मीडियावरती काही कमेंट्स आल्या ज्या तुम्ही देखील पाहिल्या असतील किंवा तुमच्याकडून कदाचित वगळल्या गेल्या असतील, तर आज 2-4 कमेंट्स आपण पाहूया आणि तुम्ही प्रेक्षकांना रिप्लाय द्या तुमच्या तुमच्या पद्धतीने. ओके, Yes yes Okay.
हो, म्हणजे तू सांगणार आहे. Very nice. Controversial सांगतेस वाटतं, बघूया.
नाही नाही, एकदम आपल्या छान आहेत, गुडी गुडी कमेंट्स कशा असतात.
<laughs> ओके, हे कोणतीही सांग, कोणतीही सांग.
हा, मराठी कल्चर खूप छान आहे, मराठी संस्कृती शेवटपर्यंत जपून ठेवा, जय शिवराय.
येस, आणि हेच तर मी सांगतोय ना, हे नखरेवाली पुरतं नाहीये.
हा हा
आम्ही हे सक्सेस झाल्यानंतर, आता जे गाणं प्रेम मिळाल्यानंतर आम्ही इंटरव्ह्यू करतोय, त्यामुळे आता मला असं वाटतं, म्हणजे तेव्हाही वाटत होतं, पण आता असं वाटतं, तेव्हा पहिली जे आम्ही पहिल्यांदा जो इंटरव्ह्यू केला तो ते गाण्यासाठी होता की तुम्ही प्रेम द्या. आता तुम्ही खूप प्रेम दिलंय, त्याच्यामुळे आता मला असं वाटतं प्रत्येक मराठी गाण्याला तुम्ही मोठं केलं पाहिजे. अगेन संस्कृती जपली पाहिजे हे मान्य आहे मला, बट काळाच्या हिशोबाने आपल्याला जावं लागतं.
Yes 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 yes
सो कोणत्याही प्रकारे संस्कृतीला नुकसान न करता थोडंसं काळाच्या ओघामध्ये ज्या पद्धतीचं संगीत आज ऐकलं जातं, कारण तुम्ही जर त्याला जुन्या पद्धतीनेच ठेवलं तर मग कदाचित ऑडियन्स तेवढी ऐकणार नाही, कारण आता 70% जो ऑडियन्स लिस्नर आहे तो यंग आहे, यूथ आहे.
बरोबर, हा हा हम्म, हम्म.
सो त्यामुळे जास्तीत जास्त यूथ गाणे ऐकतात, त्यामुळे संस्कृती जपाच, मराठी गाणी बनवा, चांगली चांगली बनवा आणि वेगवेगळ्या पद्धतीने बनवा. तुम्ही सगळ्या पॅटर्न्समध्ये गाणी बनवा, असं नाहीये की फक्त फोकमध्ये करा, काही सगळ्या पॅटर्नमध्ये करा आणि मराठीला साता समुद्रापार गाजवा वाजवा, सगळीकडे वाजलं पाहिजे.
ओके, आता पुढच्या उत्तर देईल सोनाली. ओके, चायला मराठी फिल्म इंडस्ट्री विचार करत असेल, आपल्याला आयुष्यात अशी गाणी जमली नाहीत, अशी गाणी या पोरांनी तयार केली. <laughs> काय म्हणायचं आता यावर?
नाही, असं नाहीये.
असं नाहीये, खूप सुंदर सुंदर गाणी आहेत आणि मला वाटतं बरीच अंडररेटेड सॉन्ग सुद्धा असतील जे प्रेक्षक तेव्हा गाण्यांना प्रेम देत नाही. इनफॅक्ट आमच्याकडून सुद्धा बऱ्याचदा असं झालंय की एखादा मास्टरपीस बनवलाय.
म्हणजे मी नखरेवालीचं म्हणेन ना, तर नखरेवाली हे गाणं चांगलंच आहे.
हम्म, हम्म.
डेफिनेटली आम्ही अजय अतुल यांच्यासारखं गाणं अजून बनवू शकत नाहीये. आम्ही शिकतोय, आम्ही खूप
हम्म.
व्हेरी
लहान आहोत. सो असं नाहीये, मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप केलेलं आहे, बट कदाचित काही सर्टन चित्रपटांमध्ये मी पाहतो, मी ऍक्च्युली पर्सनली बघतो, काही जे रिसेंट चित्रपट आले ना, सगळे नाही, काही चित्रपटांमध्ये भन्नाट गाणी आले, सुंदर गाणी आहेत, बट काही चित्रपटामध्ये काही गाणी केले जातात.
हे प्रेम आहे त्यांचं. हा हा हा. Yes yes yes
त्यामुळे मला असं वाटतं कदाचित आमचं आणि संकेतचं मी नेहमी डिस्कशन असतं, अरे हा चित्रपट आपल्याला मिळाला असता तर आपण किती सुंदर गाणी केली असती. कारण अल्बम जरी करत असलो तरी म्युझिकचा सेन्स आहे ना,
हम्म, हम्म.
येस.
काहीही गाणी केली जातात काही काही चित्रपटात, बट काही चांगले जे कंपोजर्स आहेत ना, म्युझिक डिरेक्टर्स, त्यांच्याकडून आपल्याला सुंदरच गाणी बघायला मिळतात. जसं अमित राज असेल, अजय अतुल असतील, अवधूत दादा असेल, त्यांनी जेव्हा चित्रपटात जेव्हा ते गाणी येतात ना तेव्हा ते सुंदरच असतात. तो असं नाहीये ते काही त्या गाण्यांसोबत कंपेअर नका करू आमची गाणी.
सो आहेत छान गाणी चित्रपटात, खूप सुंदर. हा हा. <laughs>
ओके, आता पुढच्या कमेंटला रोहित दादा. I don't understand the Marathi language, but I really enjoy the song and pure feelings for visually actors' effort, dance and love failure. Overall, great one.
Super, thank you, thank you so much. काय नाव आहे ज्यांनी कमेंट केली आहे?
Ajaz Gautam.
Okay, Azaz Gautam, thank you, thank you so much for loving our song and giving all the love.
Hindi आहे आणि प्रेक्षक म्हणजे हा.
And even though if you don't understand Marathi, I am damn sure after this song you'll start learning it.
Yes, absolutely. Okay भाई, प्राऊड वाटलं जेव्हा आफ्रिकेच्या लोकांना आपल्या मराठी गाण्यावर धुंद होताना पाहिलं.
हे तर कोणीही उत्तर देऊ शकतो. आज मजाच आली आहे. आणि केली पॉल आणि त्यांनी ते गायलंय, म्हणजे लिपसिंग केली आहे त्यांनी त्या.
येस. हा, ते एक अजून वेगळं.
आणि त्याची बहीण आहे, त्याची बहीण, तिने सुद्धा केली आहे व्हिडिओ.
ओके.
सो आनंद वाटतो का अरे आपण तेच बोललो ना, हे ग्लोबल हा वर्ड जॉईन झाला ना इथे, त्याच्यामुळे खूप बरं.
हा हा हा.
रिकी पॉन्ड आहे, त्यांनी पण केली आहे.
कारण का मराठीमध्ये लिपसिंग करणं, ते पण बाहेरच्या लोकांना, हे खूप जास्त कठीण जातं. पण त्यातमध्ये पण ती गोष्ट पाठ करून, ती एक एक लाईन पाठ करून, परत ते लिपसिंग करून ते कॅमेरामध्ये बरोबर बसतंय का, त्या सगळ्या गोष्टी बघून, तर ते खूप मेहनत आहे. आणि हे तुमच्यासाठी कुठेतरी पोचपावते की लोक एवढे एफर्ट्स गाण्यासाठी घेत आहेत, तुमच्यासाठी घेत आहेत.
ऍक्च्युली.
तर आता एक शेवटचं, घराशेजारी लग्न हळद आहे हे गाणं वाजत होतं मस्त बेसवरती, झकास गाणं आहे राव. आता हे काय नवीन नाही, तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल.
अरे आम्ही पण ऐकतो. अरे आम्ही पण ऐकतो.
येस.
आता मी पनवेलमध्ये राहतो, हा तरी सिटी इथे राहतोय मुंबईत, पण आता मी पनवेलमध्ये राहतो, त्याच्यामुळे गावामध्ये कार्यक्रम होतच असतात सगळीकडे, कंटिन्यू काही ना काही कार्यक्रम होत असतात.
हा.
त्याच्यामुळे मी नखरेवाली गाणं लागतंच आणि हवंच गाणं सगळ्यांना.
बरं, आता अपकमिंग प्रोजेक्ट्स मला तुमचे जाणून घ्यायचे आहेत. एवढे छान छान गाणी करतात, त्याच्यानंतर प्रेक्षकांना, श्रोत्यांना काय ऐकायला मिळणार आहे तुमच्याकडून?
अपकमिंग आहे, त्यामुळे मला वाटतंय त्याची थोडीशी मीडियाला सुद्धा उत्सुकता राहावी.
ओके.
बट डेफिनेटली खूप मोठा एक चांगला प्रोजेक्ट घेऊन येतोय, अगेन विथ रोहित.
ओके, कमाल.
येस, सो ते पण मी हे याच्यात सांगू शकतो, बट खूप मस्त प्रोजेक्ट आहे.
हा हा हा.
स्पॉइलर देऊन टाकलेला आहे मी, बट ठीक आहे.
ओके.
बट काय प्रोजेक्ट आहे, त्यामुळे आता बघूया पुढे लवकरच तुला त्या इंटरव्ह्यूजना सुद्धा बोलूच आम्ही, तेव्हा या, तेव्हा मी डिटेल Yes,
येस. आणि तेव्हा पण आपण अशीच धमाल करू जसे आपण आता केले. खूप छान, बरं वाटलं तुमच्याशी बोलून. जे गाणं हे असं व्हायरल होतंय, अशीच अनेको गाणी तुमच्याकडून बनव. रोहित दादाचा, सोनाली ताईचा आवाज त्याला लागो, अजून नवनवीन कलाकार त्यामध्ये आम्हाला दिसू दे आणि असंच काहीतरी चांगलं प्रेक्षकांना ऐकायला मिळू दे. आम्ही पण त्याच्यावरती वाईब करू. यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
thank you so much, thank you.